महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस शिर्डी शिर्डी, शिर्डी लोकसभा मतदारसंघामधील जवळपास सर्वच आजी माजी आमदारांनी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विजयासाठी कंबर कसल्याचं दिसून येत आहे कोपरगाव शहराचा आज आठवडे बाजार असल्यानं महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ भव्य अशी प्रचार फेरी काढण्यात आली या प्रचार फेरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा गटाचे आमदार आशुतोष काळे तसेच भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट मनसे आरपीआयचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते प्रचार फेरीमध्ये माजी आमदार स्नेहता कोल्हे उपस्थित नव्हत्या तरी त्यांच्या कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते यावेळी खासदार सदाशिव लोखंडे आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव शहरामधील भाजी विक्रेते तसेच बैल बाजार या ठिकाणी मतदारांच्या गाठी भेटी घेतल्या धनुष्यबाण प्रभू श्री रामाचा लोखंडे साहेब व्यक्ती आहे कामाचा अशा घोषणा कार्यकर्त्यांनी दिल्या आहेत महायुतीचे उमेदवार लोखंडे साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्ताने महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आज कोपरगाव शहराची फेरी या ठिकाणी घेतलेली मी चांगल्या सर्व प्रतिसाद सर्व नागरिकांकडून या ठिकाणी मिळतो प्रचंड उष्णता आहे परंतु अशाही उष्णतेमध्ये सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी सर्व नागरिकांच्या भेटीसाठी या रॅलीमध्ये सामील झालेले त्यांचे मनापासून आभार आपण सर्वजण पाहतोय का जी काही निवडणुकीची हवा आहे सुरुवातीच्या काळामध्ये जरा वेगळं चित्र लोक थोडे संभ्रमित होते परंतु जशी जशी निवडणूक पुढे जाते तसे तसे लोकांचं एक मायुतीच्या बाजूने त्या ठिकाणी आवाज दिसतोय म्हणून या निमित्ताने एवढीच विनंती किंवा आव्हान करेल का मायुतीचे उमेदवार लोखंडे साहेब यांना प्रचंड मताने निवडून द्या पुढे बोलतो धन्यवाद कोपरगाव तालुक्यामधला प्रचाराचा प्रचार प्रचारा फेरी काढताना कोपरगावचे आमदार काळेसाहेब महायुती पदाधिकारी या ठिकाणी सहभाग होत असताना शिर्डी लोकसभा शिर्डी लोकसभा शिर्डी मतदारसंघातील महायुतीचे सर्वे आमदार काळेसाहेब व त्यांचे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते शिवसेनेचे त्या ठिकाणी सर्व घटक पक्षाचे कार्यकर्त्यांनी आज प्रचार केली काढत असताना महायुतीच्या गेल्या अनेक वर्षापासून वंचित राहिलेल्या कामाचे आणि ह्या भागामध्ये कोपरगावच्या विकासाच्या संदर्भात घाटमात्याचं सा पाणी स्थानिक पाण्याचा जो प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी महायुतीचं जे सरकार येणार आहे वरती डबल इंजिन हे डबल इंजिनचा खरा फायदा या ठिकाणी मोदी साहेब आणि महायुतीचं सरकार युतीचं सरकार आल्यानंतर सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी कोपरगावचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवण्याच्या संदर्भात खासदार म्हणून या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे तो प्रयत्न करत असताना पाणी असल्याशिवाय श शेतकरी सुखी होणार नाही आणि सुखी करायचं असेल तर पाणी नवीन निर्माण करण्याची भूमिका खासदार म्हणून राहणार आहे आणि म्हणून सात जिल्ह्याला योगदान करणार आहे मात्याचं पाणी एकशे पंधरा टी एम ची पाणी अडवण्याचा खासदार म्हणून प्रयत्न करून ह्या भागाला न्याय देण्याची भूमिका खासदार म्हणून आणखी सक्रिय नाही ह्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते एकत्र आलेले काय भेद त्या ठिकाणी असतील परंतु सर्व जनता या ठिकाणी एकत्र काम करून नेते पण एकत्र काम करून उमेदवार म्हणून देशाचे पंतप्रधान तिसऱ्या वेळेस देशाची शपथविधी करताना शिर्डीचा खासदार हा महायुतीचाच होईल ही आशा वृत्त संकर्ण विभाग सी चोवीस तास शिर्डी